महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता डिजिटल पद्धतीने भरता येणार आहे. नुकतीच सरकारने महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता डिजिटल पद्धतीने भरता येणार आहे. ही योजना जाहीर झाल्यानंतर काही तांत्रिक कारणामुळे बंद असलेले लाड लाडकी बहीण योजनेचे ॲप सुरू झाले आहे. नारी शक्ती दूत असे या ॲपचे नाव असून ते आपल्या मोबाईलमधील प्लेस्टोअरवर उपलब्ध आहे. लाडकी बहीण योजनेच्या ॲपमध्ये अद्यापही उत्पन्न आणि रहिवासी दाखल्याचा कॉलम सुरू आहे. मात्र येत्या दोन दिवसात ते अपडेट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरबसल्या या योजनेसाठी अर्ज दाखल करता येणार आहे. त्याशिवाय तहसील कार्यालय, अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने देखील हा अर्ज दाखल करता येणार आहे. यासाठी आता उत्पन्न दाखवल्याऐवजी उत्पन्न दाखल्याऐवजी रेशन कार्ड आणि रहिवासी दाखल्याऐवजी आधार कार्डचा वापर करता येणार आहे.